शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेल्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशननं वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थिनींसाठी उभारलेल्या सिंधू वसतिगृहाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालंय. डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनच्या कॅम्पसमध्ये सुमारे 600 विद्यार्थिनींच्या राहण्याची सुविधा असलेलं हे वसतिगृह फाउंडेशनचे चेअरमन तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून साकारला गेलाय. या वसतिगृहात सर्व सुविधा आणि सुरक्षितता याला प्राधान्य दिलं गेलंय. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या 93व्या जयंती दिनाचं औचित्य साधून या सिंधू वसतिगृहाच्या इमारतीचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते तसेच विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलंय.
आमच्या खरं मातोश्रींच्या स्मरणार्थ आपण खरं म्हणजे त्यांचं नाव त्या हॉस्टेल दिलं आहे. आणि जर हॉस्टेलची एकूण रचना जर पाहिजे, मला वाटतं आपल्या जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचं अत्यंत अत्याधुनिक अशा प्रकारच्या सोयी मुलींच्या दृष्टीने विशेष करून जे आपण दिल्या आहेत, त्यामुळे मला वाटतं फाउंडेशन केवळ फाउंडेशन प्रति दिवशी म्हणजे ज्या मी आता आपल्या एकूणच कामामध्ये जो बदल करतोय, आता आपल्याकडे ऑर्गन ट्रान्सप्लांट सेंटरमध्ये आता सातत्याने किडनी ट्रान्सप्लांट, किडनी रोपण शस्त्रक्रिया तर सुरू झालेल्या आहे. उत्कृष्ट कॅन्सर सेंटर आपला आहे. बाकी तर सगळ्या डिपार्टमेंटमध्ये उत्तम प्रकारचे आता जे काही नी जॉईंट रिप्लेसमेंट आहे, हिप जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज आहे. मग आज आपल्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर आपण सध्या सगळ्यात प्रथम क्रमांकावर आहे. उत्कृष्ट वैद्यकीय सेवा सामान्य नागरिकाला उपलब्ध करून देणं, गरीबातल्या गरीब माणसाला उपलब्ध करून देणं, हा जो विचार आणि आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचा होता, त्या विचारधारेवर आम्ही सगळं म्हणजे आज काम करतो.
या कार्यक्रमाला कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, आमदार शिवाजीराव कर्डिले, डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिका राजळे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, फाउंडेशनचे डॉक्टर अभिजित दिवटे, सर्व विश्वस्त अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती.
सन्माननीय
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
फाउंडेशनच्या वतीने स्वागत आहे.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.